नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या ठळक बातम्या आपण जाणून घेऊया. मात्र तुम्ही चॅनलवरती फर्स्ट टाईम आलेला असाल आणि अशाच प्रकारचे तुम्हाला नवीन नवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या.
शेतकऱ्यांसाठी मोठी अपडेट. दुष्काळी अनुदानासाठी सोमवारपर्यंत आपली कागदपत्रे जमा करा, असे सिन्नर तहसीलदारांचे शेतकऱ्यांसाठी आवाहन. शेतकऱ्यांसाठी दुसरी महत्त्वाची बातमी, कांदा निर्यातीवरील निर्बंध उठवण्याची शक्यता धुसूर, तसेच कांदा उत्पादनामध्ये 47 लाख टनांची झाली घट. पोखरा अनुदानाबाबत मोठी बातमी. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प पोखरा अंतर्गत वैयक्तिक लाभाच्या घटकांच्या परभणी जिल्ह्यामध्ये अखेर 8245 महिला शेतकरी लाभार्थी आहे. या महिला शेतकरी लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती थेट लाभ हस्तांतरण प्रणालीद्वारे DBT bank खात्यावरती 33,33,16,000 रुपये एवढे अनुदान जमा करण्यात आलेले आहे.
कापूस दराबाबतची शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. कापूस दरामध्ये सुधारणा. सध्या कापसाचे दर हे हमीभावाच्या पुढे गेलेले आहेत, तर दुसरीकडे 10,000 पुढे असलेल्या तुरीच्या दरामध्ये मात्र घसरण झाल्याचे दिसून येत आहे. सध्या कापसाला 7,400 रुपये तसेच तुरीला दर हा 9,700 रुपयावरती आलेला आहे. मक्का उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, कारण मलकापूर बाजार समितीमध्ये मक्काला हा 2,070 रुपये प्रति क्विंटल असा भाव मिळालेला आहे. स्थानिक कृषी उत्पन्न बाजार समितीत आवक होत असलेल्या मक्याला कमाल 2100 रुपयांचा दर मिळाला, तसेच सरासरी दर हा 2,070 रुपये एवढा आहे. विदर्भात मलकापूर बाजार समितीत मक्याच्या उलाढालीसाठी प्रसिद्ध मानली जाते. चला यानंतर जाणून घेऊया आजचे ज्वारीचे बाजारभाव. रोज 18 ते 20 हजार क्विंटलपर्यंत होणारी ज्वारीची आवक ही आज 13,000 क्विंटलपर्यंत आलेली आहे. काही निवडक बाजार समित्या सोडल्या तर अनेक बाजार समित्यांमध्ये खूपच कमी आवक झाल्याचे दिसून आले आहे. आजच्या बाजार अहवालानुसार लोकल ज्वारीला सरासरी 2500 रुपये ते 3000 रुपये असा बाजारभाव मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे. मात्र ज्वारीच्या इतर वाणांचा बाजारभाव कमी अधिक असल्याचे चित्र सुद्धा दिसून येत आहे. तुम्हाला अशाच रोज ताज्या घडामोडी बघायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला मात्र प्रेस करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सर्वात आधी आपला व्हिडिओ बघायला मिळेल.